नमस्कार मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची माहिती घेणार आहोत की मित्रांनो, आपल्याला पेमेंट पडायला सुरुवात झालेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे. तर बऱ्याचशा जणांना अजून पेमेंट मिळालेलं नाही. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की ज्यांना ज्यांना पेमेंट मिळालं नाही त्यांच्यासाठी हा एक सोपा आणि सरळ पर्याय आहे. त्यांनी हा पर्याय करावा लागेल. जे जे काम करा, तुम्हाला तुमचं पेमेंट हे 100% मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तो नवीन लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं गुगल क्रोम ओपन करायचं आहे. आपल्याला आपला गुगल क्रोम ओपन केल्याच्यानंतर ह्या सर्च बॉक्समध्ये एक आधार कार्ड आपल्याला एक अशी वेबसाईट टाईप करायची आहे. यामध्ये आपण आधार कार्ड अशी वेबसाईट टाईप केल्याच्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्यानंतर आपल्यासमोर थोड्या वेळात एक नवीन इंटरफेस ओपन होईल. आपल्यासमोर एक असा इंटरफेस ओपन झाला आहे. यामध्ये वरती यायचं आहे आपल्याला. वरती आल्याच्यानंतर आपल्याला एक ऑफिशियल साईट दिसेल. या ऑफिशियल साईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार कार्डची ऑफिशियल साईट आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्यासमोर एक पुन्हा असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये सर्वात पहिले आपल्याला आपल्या आधार अपडेट आधार यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर थोड्या वेळात आपल्यासमोर पुन्हा एकदा नवीन एक डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्ड नवीन ओपन झाल्याच्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता request for Aadhaar validity letter आणि आपल्या तिथं खाली 3 नंबरला तुम्हाला ऑप्शन दिसेल update address in your Aadhaar. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक करून आपल्याला समोर जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आपल्यासमोर पुन्हा एकदा असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आपल्याला 3-4 ऑप्शन आहेत. आपल्याला त्यामध्ये बँक सीडिंग असा ऑप्शन जिथं कुठे असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन डॅशबोर्ड ओपन होईल. असा डॅशबोर्ड ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये आपला आधार नंबर टाईप करायचा आहे. तुमचा जो आधार नंबर, तुम्ही ज्या आधार नंबरने रजिस्ट्रेशन केला आहे तो आधार नंबर इथं टाईप करायचा आहे. आधार नंबर टाईप केल्याच्या नंतर आपल्याला इथं आपला कॅप्चर कोड टाकायचा आहे. यामध्ये आपल्याला आपला कॅप्चर कोड टाकायचा आहे. कॅप्चर कोड टाकल्याच्या नंतर आपल्याला log in with OTP यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करून आपल्या एक मोबाईलवर आपला एक OTP येईल. OTP आल्याच्या नंतर आपल्याला आपला तो OTP इथं टाकायचा आहे.
इथं OTP टाकल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करून समोर जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आपल्यासमोर असा एक डॅशबोर्ड पुन्हा ओपन होईल. यावरती आपल्याला पुन्हा एकदा बँक सीडिंग असा ऑप्शन हे करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटस यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपली समोर अशी पूर्ण माहिती दिसेल तुमची. इथं आधार नंबर दिसेल तुम्हाला, Aadhaar number, bank name, bank seeding status आणि लेटेस्ट अपडेट डेट असा ऑप्शन दिसेल. तर त्यामध्ये आपल्याला बँक नेममध्ये आपल्याला आपलं बँक कुठली आपल्या आधार कार्डला जोडलेली आहे ती बँक दाखवेल. आणि त्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरचा अतिशय महत्त्वाचा ऑप्शन आहे, 3 नंबरचा बँक सीडिंग स्टेटस. इथं जर तुमचं ॲक्टिव्ह नसेल तर मित्रांनो तुम्हाला एकच काम करायचं आहे. त्या कारणामुळे आपल्याला पेमेंट आलेलं नाही आहे लाडकी बहीण योजनेचं. तर आपल्याला तुमची जी राष्ट्रीयकृत बँक आहे जिच्यात तुमचं खातं ओपन आहे त्या बँकेत जायचं आहे. बँकेत गेल्याच्या नंतर तिथं तुमचे आधार सीडिंग करून घ्यायचे आहे. आधार सीडिंग केल्याच्या नंतर तुमचं payment Aadhaar seeding status update झाल्याच्या नंतर ताबडतोब तुमच्या अकाउंटला जमा होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तो नवीन मेंबर्सपर्यंत पोहोचेल, त्यांना ह्या व्हिडिओमधून माहिती प्राप्त होईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय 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 हिंद, जय महाराष्ट्र.